राष्ट्रभक्तीचा आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणारी भव्य तिरंगा रॅली अत्यंत उत्साहात पार पडली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त व ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल देशप्रेमाने प्रेरित हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रॅलीची सुरुवात पिंपळगाव नजीक शास्त्रीनगर येथून झाली. छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर व संभाजी महाराज यांना वंदन करून रॅली पुढे झेंडा चौक, आर जे चौक, मॉल, बाजारतळ मार्गे मार्गक्रमण केलं. शेवटी कोटमगाव रोड मार्केट यार्ड राधाई संकुल समोर शिवप्रेमी चहा कार्यक्रमाने या उत्सवाचा समारोप झाला. या रॅलीमध्ये लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिव्या कुमावत व खुशी आगे यांनी साकारलेली भारत माताची वेशभूषा लक्षवेधी ठरली. रॅली दरम्यान पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये भाजप जिल्हा महामंत्री सुवर्ण जगताप, लासलगाव मंडळ अध्यक्ष निलेश सलकाडे, राजाभाऊ चाफेकर, राजू राणा, दत्तूलाल शर्मा, योगेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ सहभागी झाले होते. ही तिरंगा रॅली एकतेचा, शांततेचा आणि देशप्रेमाचा जाज्वल्य संदेश देऊन निघाली होती. शहीद जवानांच्या बलिदानाला मानवंदना देत आपल्या देशाच्या सुरक्षा दलांसाठी एकजुटीने उभे राहण्याची प्रेरणा या रॅलीनं दिली आहे.
महिनाभरामध्ये भारतामध्ये आपण साजरी करत आहोत. सेम तसंच आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि गावामध्ये ही अहिल्याताईंची अहिल्याबाईंची आपण पुण्य जयंती आपण साजरी करत आहोत. त्याच्यामुळे भारतीय आपलं एकच आहे की आपण बघा मा प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेला इस्लामिक यांचं आपण आपल्याला उदात्तीकरण केलेलं आहे की ज्यांनी आपल्या हिंदुत्वावर हल्ला केलेला आहे आणि आपल्या सगळ्या देवस्थानावर हल्ला केलेला आहे, पण अहिल्याबाई एक अशी राणी होती की शिवाजी महाराजांच्या नंतर अहिल्याबाईंना पुण्यश्लोक का म्हणलं जातं, कारण तिने सगळे देवळं जेवढं जेवढं उद्ध्वस्त केले होते ते तेवढे सगळे देवळांची पुनर्बांधणी ही अहिल्याबाई होळकरांनी केलेली आहे. जे काही प्रशस्त प्रकारचे घाट तिने बांधलेले, मंदिरं बांधलेले आणि नुसतं हेच नाही केलंय तर आपला रोजगार मिळण्यासाठी एक महिलांसाठी सगळ्यांना माहिती आहे की मध्य प्रदेशमध्ये ज्या इंदोर घराण्याचं ज्यांनी राजकारण जे चालवलेलं आहे आणि त्या काळामध्ये बघा त्यांचे सासरे मल्हारराव होळकर की त्यांनी आपल्या सुनेला सती न जाण्यासाठी हे करून आणि तिला राजघराण्यावर गादीवर बसवलं आणि तिने सुद्धा आपल्या सासऱ्यांचा विश्वास कुठेही न डळमळीत करता तिने एक मोठ्या प्रकारे ते एक राजघराणं सांभाळलेलं आहे आणि एक सत्ता चांगल्या प्रकारे गोरगरिबा जन गोरगरीब जनतेची सेवा केलेली आहे. तर अशा या राणीला, या महाराणीला, पुण्यश्लोक अहिल्याबाईंना मी सगळ्यांतर्फे अभिवादन करते आणि एक सगळ्यांच्या तर्फे मी एक तिचं एक पुन्हा आपण एक स्मरण करून आणि सगळ्या घोषणा देऊया. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा.
मिलिटरी सैन्याने त्यांना दिला आणि त्याच्यासाठीच आपल्या भारतमध्ये सगळ्या ठिकाणी तिरंगा यात्रा करून आपण त्या सगळ्या सैन्यांचा आपण सन्मान वाढवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. आज सुद्धा आपण इथे लासलगाव पिंपळगावमध्ये सगळ्यांनी अर्धा तास इथे इथून आधी आपली रॅली निघणार आहे आणि त्यानंतर त्याचा जो रूट आहे, झेंडा चौक असेल, लासलगाव असेल आणि पुन्हा त्याची सांगता इथे पिंपळगाव नजीक इथे होणार आहे. त्याच्यामुळे आपले आपली ही जी तिरंगा यात्रा आहे हा फक्त आणि फक्त भारतीय सैन्याने, जो भारतीय मिलिटरीने आणि आपल्या सगळ्या जनतेची जी इच्छा होती की तो पाकिस्तानला जो धडा शिकवायचा होता तो त्यांना आयुष्यभर राहील असा आपण तो धडा शिकवलेला आहे. आणि इथून पुढे तो कधीही आपल्या भारतीयांच्या वाट्याला जाणार नाही आणि कुठल्याही भारतीय महिलांचा सिंदूर तो करण्याचा तो प्रयत्न करणार नाही. आणि त्याचं एक प्रतीक, एक छोटासा सन्मान आणि जे अठ्ठावीस जण इथं पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी हा जो पूर्ण भ्याड हल्ला केलेला आहे तर त्याला त्याचा धडा शिकवण्यासाठी सगळ्यांनी भारतामध्ये पंतप्रधान मोदीजींनी इथे सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी असा जल्लोष करा की आपल्या भारतीय सैन्यांचा आणि मिलिटरीचा हा एक सन्मान झाला पाहिजे आणि प्रत्येक भारतीयाची जी आपण म्हणतो छाती ही फुगून आली पाहिजे. पुन्हा एकदा भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय मिलिटरीचा.